इकडनं नदी आली आणि इकडे गेली आणि आमचे कार्यकर्ते घोडी इथं लावलीत भिंतीला आणि हा आमचा तंबू. आता याच्यात मस्तपैकी फ्रेश व्हायचं आहे, आंघोळा करायच्या आहेत. कपडे आणले नाहीत पण आंघोळा करायच्या मस्तपैकी. एक नंबर स्पॉट आहे. फक्त दादानो जरा उशिरा पाठवायला लागणार आहे, कारण इथं रेंज नाही आहे. चहा पान, चाय को कलर आ रहा है. दूध टाकायचं काम चाललंय. दुधाचं पाकिट फोडलंय
त्या ब्रिजेश बरोबर किती जण असतात?
आणि आता टाकतायत दूध.
आपलाच ग्रुप की माझाच ग्रुप.
सगळं.
साहेबांनी दूध पावडर टाकलेली आहे आणि चहाचा रंग आणायचा प्रयत्न चाललाय दुधासकट. बस, एक नंबर दालचीन चहा आहे. आला नसल्यामुळं साहेबांनी दालचीन वापरले आहे.
दालचिनी, वेलची.
दालचीन वेलची. आई शपथ, वास आला बरं का चहाचा. तुम्हाला आला का पब्लिक? वास आलेला आहे चहाचा. दादा, लय उकळू नका आता.
ओके.
बस, एकातच गाळून घ्या की पटकन आणि नंतर दोन ग्लासमध्ये करा.
निम्मा निम्मा करू.
देवा, it's tea time.
Barley. असा तुम्हाला नाही.
दादा, चहाचा नाद नाही करायचा, पण काय पण म्हणा.